नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्र सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर एक महत्त्वाचे नोटिफिकेशन आलेलं आहे. बरेचसे विद्यार्थी प्रतीक्षेत होते की महाराष्ट्र स्टेट कोटा आयुष काउन्सिलिंगच्या चॉईस फिलिंग कधीपासून सुरू होतील. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील बरेचसे विद्यार्थी या प्रतीक्षेत होते की महाराष्ट्र राज्यातील स्टेट कोटा फिजिओथेरपीच्या चॉईस फिलिंग कधी चालू होतील. या दोन्ही प्रश्नांचे उत्तर सीईटी सेलच्या आजच्या आलेल्या नोटीसमध्ये आपल्याला मिळणार आहेत. दोन्ही प्रकारच्या नोटीस आलेल्या आहेत, दोन्हीचे शेड्यूल डिक्लेअर झालेले आहेत. नेमके शेड्यूल कशा प्रकारे आहेत, काय नियम आहेत, याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये रजिस्टर्ड करू शकता. सीईटी सेलचं <clears throat> हे ऑफिशियल पोर्टल आहे. या पोर्टलवर दोन महत्त्वाच्या नोटिसेस आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. नेमक्या नोटीस काय आहेत, कशा प्रकारे महाराष्ट्र राज्यातील स्टेट कोटा BAMS, BHMS, BUMS, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातील फिजिओथेरपी, ज्याला आपण अलाइड कोर्सेस म्हणतो, याच्या प्रवेश प्रक्रिया ज्या आहेत नेमक्या कशा प्रकारे चालणार आहेत, त्याचं शेड्यूल कशा प्रकारे आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही, या सगळ्याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन सीईटी सेलनी आपल्या नोटीसमध्ये दिलेलं आहे. नेमकं नोटीस कशा प्रकारे आहेत ते डिटेल आपण समजून घेऊया. ही सीईटी सेलची ऑफिशियल वेबसाईट आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता नोटीस नंबर 13, नोटीस नंबर 14 ह्या दोन्ही नोटीस ज्या आहेत त्या दोन प्रकारच्या काउन्सिलिंग प्रक्रिया एक्सप्लेन करतात. नोटीस नंबर 13 आपण सुरुवातीला पाहून घेऊयात. ही जी काही नोटीस नंबर 13 आलेली आहे सीईटी सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर, त्याचं टायटल आहे Schedule of CAP round 1 and 2 for Ayurveda म्हणजेच BAMS, homeopathy म्हणजे BHMS, Unani BUMS. म्हणजेच राऊंड 1 आणि राऊंड 2चं एकत्रित शेड्यूल सीईटी सेलनी प्रकाशित केलेलं आहे आयुष कोर्सेससाठीचं. याच्यामध्ये कशा प्रकारे टाईमलाईन दिलेल्या आहेत त्यासुद्धा आपण पाहूयात. Online registration and session apply. पहिल्यांदा सीईटी सेलनी एकदा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर काउन्सिलिंग प्रक्रिया MBBS, BDS group Aichi complete पहिल्या राऊंडची झाल्यानंतर पहिल्यांदाच यावर्षी ग्रुप बीसाठी सुद्धा रजिस्ट्रेशन पुन्हा एकदा ओपन केलेले आहे. त्याच्यामागे वेगवेगळी कारणं आहेत. नेमकी महत्त्वाची कारणं कोणकोणती आहेत ते आपण पाहूयात. पीडब्ल्यूडी विद्यार्थ्यांना व्हेरिफिकेशनसाठी पुन्हा एकदा संधी एमसीसीनी सुद्धा दिलेली आहे आणि सीईटी सेलनी सुद्धा दिलेली आहे. हे एक महत्त्वाचं कारण आहे.
दुसरं कारण आहे की फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी स्टेट बोर्डाचा जो काही क्रायटेरिया आहे, तो क्रायटेरियामध्ये चेंज केलेला आहे. म्हणजे जो काही ग्रुपिंग क्रायटेरिया लागायचा पहिला BAMS ॲडमिशनसाठी किंवा BHMS ॲडमिशनसाठी किंवा BUMS ॲडमिशनसाठी, त्याच्यामध्ये बदल केलेला आहे. त्याच्यामुळे हे रजिस्ट्रेशन पुन्हा एकदा ओपन झालेले आपल्याला पाहायला मिळतात. तर online registration and session apply या ठिकाणी दिलेलं आहे. 1/9/2025 ते 4/9/2025पर्यंत विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात. परंतु कोणते विद्यार्थी? ज्यांनी अद्यापपर्यंत CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर रजिस्ट्रेशन केलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यांनी इथे लिहिलेलं आहे, "Candidate who have registered previously need not registered again." म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी याच्या अगोदर स्टेट कोट्याचा फॉर्म भरलेला होता, अशा विद्यार्थ्यांना पुन्हा रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही, म्हणजेच यांना आवश्यकता नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी अद्यापर्यंत CET सेलचा कुठलाही फॉर्म भरलेला नव्हता किंवा स्टेट कोट्याचं रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं आणि आता त्या विद्यार्थ्याला आयुष काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा असेल, तर अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक चांगली संधी आहे की पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन CET सेलच्या वेबसाईटवर ओपन झालेले आहेत. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी अगोदरच स्टेट कोट्याचं शेड्यूल आलेलं होतं, त्यामध्ये आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट केलेलं होतं, पेमेंट भरलेले होते, त्याचबरोबर डॉक्युमेंट अपलोड केलेलं होतं, अशा विद्यार्थ्यांना पुन्हा रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. ज्या विद्यार्थ्यांनी अद्यापपर्यंत कसल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये केलेलं नाही, अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्याची संधी दिलेली आहे. आणि रजिस्ट्रेशन चालणार आहे 1/9 ते 4/9 या कालावधीमध्ये आणि त्यांना या ठिकाणी अपलोडिंग ऑफ डॉक्युमेंट सहित 4 तारखेपर्यंत त्या ठिकाणी वेळ देण्यात आलेला आहे. Publication of provisional merit list, म्हणजेच आता नव्याने काही विद्यार्थी रजिस्ट्रेशन करणार आहेत, त्यामुळं त्याही विद्यार्थ्यांचा मेरिट लिस्टमध्ये समावेश करावा लागणार आहे. त्यामुळं नव्याने एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जी आहे ग्रुप बी साठीची, ती नव्याने येऊ शकते आणि त्याची सुद्धा डेट त्यांनी दिलेली आहे, 6/9/2025 नव्याने जी काय आहे मेरिट लिस्ट डिक्लेअर होणार आहे. हा झाला दुसरा मुद्दा. त्याच्यानंतर पुढे जाऊया. Publication of seat matrix round first, म्हणजेच BAMSचे पहिल्या राऊंडमध्ये कोणकोणते कॉलेजेस पार्टिसिपेट करणार आहेत, कॅटेगरी वाईज सीटचं डिस्ट्रीब्युशन कशा प्रकारे आहे, हे संपूर्ण डाटा जो आहे सीट मॅट्रिक्सचा, तो 8/9/2025 रोजी डिक्लेअर होणार आहे. आणि ॲक्च्युअल चॉईस फिलिंग जी आहे ती आहे 8/9/2025 ते 10/9/2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत. म्हणजेच पहिल्या राऊंडची BAMS साठीची जी काही चॉईस फिलिंग आहे, 8/9/2025 ते 10/9/2025 या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करायचं आहे. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी रजिस्टर केलेलं होतं, त्यांना SML मिळालेला होता, स्टेट मेरिट लिस्टमध्ये त्यांचं नाव आलेलं होतं, अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. ते विद्यार्थी डायरेक्ट 8 तारखेचा वेट करू शकतात, 8 तारखेची प्रतीक्षा करू शकतात. त्यांना डायरेक्ट चॉईस फिलिंग करायचं आहे. फक्त ज्या विद्यार्थ्यांनी याच्या अगोदर कसल्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं, अशा विद्यार्थ्यांना ही संधी देण्यात आलेली आहे. आणि 8/9/2025 रोजी पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंग होईल. पहिल्या राऊंडचा BAMS, BHMS, BUMSचा जो काही रिझल्ट आहे तो लागणार आहे 12/9/2025 आणि मिळालेल्या कॉलेजला फिजिकल जॉईनिंग आणि रिपोर्टिंगसाठी विद्यार्थ्यांना वेळ दिलेला आहे 13/9/2025 ते 17/9/2025. आणि याच्या खाली सेकंड राऊंडचं शेड्यूल दिलेलं आहे, नंतर आपण सुरू झाल्यावर डिस्कस करूयात. फक्त विद्यार्थी इथेच कन्फ्यूज होतात की पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे का? ज्यांचं अगोदर रजिस्ट्रेशन झालेलं आहे, SML number मिळालेला आहे, अशा विद्यार्थ्यांना पुन्हा रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. हे झालं आयुष काउन्सिलिंगचं शेड्यूल. याच्याबरोबर अलाइड कोर्सेस, ज्याला आपण फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेस आहेत, ग्रुप सीमध्ये येतो, त्याचं सुद्धा शेड्यूल CET सेलनी प्रकाशित केलेला आहे. इथे सुद्धा रजिस्ट्रेशनसाठी तीच वेळ दिलेली आहे, 1/9/2025 ते 4/9/2025. एखादा विद्यार्थी राहून गेला असेल तर तो रजिस्ट्रेशन करू शकतो. ज्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन फिजिओथेरपीसाठी केलेलं आहे, स्टेट कोट्याचं अगोदर सुरू झालं तेव्हा, अशा विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंगसाठी जी महत्त्वाची डेट आहे ती नेमकी कोणती आहे ती आपण पाहूया. तर फिजिओथेरपीची पहिल्या राऊंडची जी काही चॉईस फिलिंग आहे, याच्यामध्ये फिजिओथेरपीसह अन्य थेरपी कोर्सेस जे येतात तर संपूर्ण एकत्र चॉईस फिलिंग जी चालू होणार आहे ती 12/9/2025 ते 14/9/2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत. आणि फिजिओथेरपीचा पहिल्या राऊंडचा रिझल्ट 16/9/2025ला लागणार आहे आणि फिजिकल जॉईनिंग अँड रिपोर्टिंग जे आहे ते 17/9/2025 ते 21/9/2025पर्यंत फिजिओथेरपीचा पहिला राऊंड या ठिकाणी कंप्लीट होणार आहे. आता एखादा विद्यार्थी असं पण म्हणू शकतो की मला ग्रुप बीमध्ये आयुष कोर्सेससाठी पण चॉईस फिलिंग करायची आहे आणि ग्रुप सीमध्ये फिजिओथेरपीसाठी सुद्धा चॉईस फिलिंग करायचं आहे, तर करू शकतो का? तर विद्यार्थी दोन्हीकडे भाग त्या ठिकाणी घेऊ शकतो. कुठलं कॉलेज जॉईन करायचा हा डिसिजन त्या विद्यार्थ्याचा असणार आहे. अशा प्रकारच्या दोन महत्त्वाच्या नोटीस CET सेलनी आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर दिलेल्या आहेत. आणि याच्यानंतर ग्रुप बीचा इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो आहे त्याविषयी काही एक्सप्लेनेशन याच्यामध्ये दिलेले आहेत. याच्यामध्ये पुन्हा एकदा त्यांनी या नोटीसमध्ये सांगितलेलं आहे की ज्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांना पुन्हा रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर काही सूचना दिलेल्या आहेत. Candidate are advised to carefully follow the official counselling schedule. Schedule पूर्ण फॉलो करायला सांगितलेलं आहे. Candidate who had not registered earlier need to register to be eligible to participate in counselling प्रक्रिया. तेच त्यांनी सांगितलेलं आहे की ज्यांनी अगोदर रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्यांना पुन्हा एकदा ही शेवटची संधी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये रजिस्ट्रेशन विद्यार्थी करून पहिल्या राऊंडपासूनच पार्टिसिपेट त्या ठिकाणी करू शकतात. अगोदर काय व्हायचं की महाराष्ट्र स्टेट कोट्याचं रजिस्ट्रेशन पहिलं एकदाच व्हायचं आणि नंतर डायरेक्ट थर्ड राऊंडला रजिस्ट्रेशन विद्यार्थ्यांसाठी ओपन व्हायचं. परंतु ही एक संधी आहे, ज्यांचं रजिस्ट्रेशन राहून गेलेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी CET सेलनी ही एक महत्त्वाची नोटीस त्या ठिकाणी दिलेली आहे. तर नोटीस जे आहेत हे दोन्ही CET सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. खाली काही सूचना दिलेल्या आहेत. EWS candidate विषयी काही महत्त्वाची सूचना सुद्धा दिलेली आहे. ही नोटीस आपण अगोदरच आपल्या यूट्यूब चॅनलवर विद्यार्थ्यांसोबत डिस्कस केलेली होती. ह्या सूचना सुद्धा विद्यार्थ्यांनी व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. रूल्स अँड रेग्युलेशन नेमके पहिल्या राऊंडचे कशा प्रकारे असणार आहेत येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांसोबत डिस्कस करणारच आहोत. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.